निलंगा नगर परिषदेची रणधुमाळी तापली. प्रभाग 6मध्ये भाजपचे कमळ फुलवण्यासाठी उमेदवारांचा जोरदार प्रयत्न. आगामी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी दिवसेंदिवस अधिक रंगत होत चालली आहे. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीत कमळ फुलवण्यासाठी प्रभाग क्रमांक 6मध्ये आपली ताकद झोकून दिली असून पक्षाकडून घोषित झालेल्या उमेदवाराने जनतेशी थेट संपर्क साधत प्रचाराला वेग आणला आहे. घरदार पाडून प्रचार करत असताना उमेदवार मायबाप जनतेपुढे आपले नशीब आजमावत आहेत. स्थानिक विकास कामे, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा यासारख्या मुद्द्यांवर तो जनतेची मते जाणून घेत आहे. मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आश्वासन देत साकडे घालत त्यांचा आशीर्वाद मागण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रभाग 6मध्ये होत असलेल्या दारोदारी संवादामुळे वातावरण राजकीयदृष्ट्या अधिक तापत असून यावेळी कमळ फुलते का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
मेरा नाम अहमद इस्माइल शेख है. हमारे अम्मी ये प्रभाग क्रमांक 6 से उम्मीदवार है बीजेपी से. यहाँ पे जो काम हुई है नालियाँ के, रोड़ा के जो भी हुई, ये रोड का बड़ा काम हुए सो है, नालियाँ के काम हुए सो है. यहाँ रोड़ा के काम के वास्ते अड़थड़ा ये था कि कुछ लोगों ने इनामी जगह है बोल के रोड़ा नहीं होना बोल के कुछ लोगों नगर पालिका में वक्फ बोर्ड को अर्जा करे थे, इसके वास्ते रोड़ा का काम रुक गया था. हम इसका काम रोड़ा का करने के वास्ते वक्फ बोर्ड की परमिशन और ये जो इनामी जगह है उनको 8 बा 7 8 का उतारा और घरकुल ये नगर पालिका में हम चुन को आने के बाद ठराव लेके घरकुल का काम कर को देने वाले हैं.
लोगों का कैसा प्रतिसाद है आपको?
एक नंबर प्रतिसाद है हमारे को.
नमस्कार, मी सुधाताई मारुती वाघमारे. मी प्रभाग 6ची अधिकृत उमेदवार, BJP या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे मी याच प्रभागात राहत असून या प्रभागाच्या समस्या संपूर्ण माहीत आहेत आणि अगोदरपासूनच या प्रभागातील समस्या मी माझ्या परीनं जेवढ्या शक्य होत आहेत तेवढा मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही ज्याही काही समस्या येतील त्या सोडवण्यासाठी मी सगळ्यांच्या वतीनं आवाहन करते आणि सगळ्यांनी मला जास्तीत जास्त मताने निवडून द्यावी अशी मी सर्वांना विनंती करते.
आपण नगरसेवक झाल्यावर पहिलं कुठलं काम तुमच्या ह्याच्या प्रभागामध्ये करणार आहात?
मी जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून दिले तेव्हा मी सर्वात अगोदर ज्या काही येथे प्रलंबित कामं आहेत त्यावर जास्त फोकस करणार आहे आणि बऱ्याच जणांच्या म्हणजे अडचणी आहेत या जाग्यासंदर्भातल्या, त्या अडचणी मी शेटजीच्या मदतीनं, भैयांच्या मदतीनं सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.